संस्कार जे बोलण्यात नाही तर ते जगण्यात दिसतात. एखाद्याला पुन्हा पुन्हा फोन करू नका. जर त्यांनी उचलला नाही तर समजा ते व्यस्त आहेत. संस्कार म्हणजे समजून घेणे, हट्टी धरणे नाही. कोणाला आठवण करून देण्याआधी किंवा मागण्याआधी स्वतःचं कर्तव्य पूर्ण करा. यातूनच तुमची प्रामाणिकता दिसते. जर कोणी तुम्हाला जेवायला बोलावलं असेल तर आपली मर्यादा राखा. महाग ऑर्डर न देता त्यांनाच म्हणा, आपण जे म्हणाल ते चालेल. कोणाची लग्न झाली नाही किंवा त्यांना मुले नाहीत असे प्रश्न विचारणे टाळा. प्रत्येकाचं आयुष्य आपापल्या गतीने चालतं. आपल्या मागे येणाऱ्यांसाठी दरवाजा धरून ठेवा. संस्कार लिंग किंवा पद पाहत नाही, तो फक्त माणुसकी पाहतो. जर मित्राने टॅक्सीचं भाडं दिलं तर पुढच्या वेळी तुम्ही द्या. देणं नेहमी घेण्यापेक्षा मोठं असतं. विचारांचा आदर करा. प्रत्येक दृष्टी दृष्टिकोनाचं स्वतःचं स्थान असतं. तुम्हाला सहा दिसेल, समोरच्याला नऊ दिसू शकतं. संवादाच्या मध्ये बोलू नका. कधी कधी शांत राहणं हीच सर्वात मोठी आदराची खूण असते. जोक असा करा की सगळ्यांना हसू येईल, कोणालाही लाज वाटू नये. कोणी मदत केली तर धन्यवाद म्हणायला विसरू नका. हा छोटा शब्द मोठा प्रभाव ठेवतो. लोकांची सार्वजनिक ठिकाणी प्रशंसा करा आणि काही सांगायचं असेल तर एकांतात बोला. कोणी मोबाईलवर फोटो दाखवत असेल तर स्वाईप करू नका. मर्यादा तिथेच दिसते जिथे कोणी पाहत नाही. कोणी म्हणालं की डॉक्टरकडे जायचं आहे, कारण विचारू नका, फक्त म्हणा काळजी घ्या. जे तुमच्यापेक्षा लहान आहेत त्यांनाही तितकाच आदर द्या जितका मोठ्यांना देतात. कोणाशी बोलताना फोन खाली ठेवू नका. लक्ष देणं म्हणजे आदर देणं. विनंती नसेल तर सल्ला देऊ नका. प्रत्येक शांततेचं उत्तर सल्ला नसतो. कोणाला खूप दिवसांनी भेटलात तर त्यांचं वय, पगार किंवा वैयक्तिक गोष्टी विचारू नका. काही गोष्टी नातं हलकं करतात. बोलताना सनग्लास काढा. डोळ्यांतूनच खरी संवाद साधला जातो. गरिबांसमोर आपले पैसे किंवा शौक दाखवू नका. साधेपणाच सर्वात मोठं ऐश्वर्य आहे. वाद जिंकण्यापेक्षा नातं वाचवणं अधिक महत्त्वाचं आहे. लोकांच्या गैरहजेरीतही त्यांची प्रशंसा करा, तीच तुमची खरी वृत्ती दाखवते. रागात बोललेले शब्द परत येत नाहीत. उत्तर देण्याआधी दोन सेकंद थांबा. कोणाला कमी करून तुम्ही कधी मोठे होत नाही. कोणाच्या पाठीमागे तेच बोला जे तुम्ही त्यांच्यासमोर बोलू शकता. कोणी रडत असेल तर सल्ला देऊ नका, शांतपणे त्याच्यासोबत बसा. कधी कधी मौन हीच सर्वात मोठी मदत असते. आपली चूक मान्य करण्यात लाज बाळगू नका. सॉरी बोलणं कमजोरी नाही, ती परिपक्वता आहे. ज्यांना वेळ देता त्यांना पूर्ण लक्ष द्या, कारण लक्ष हेच सर्वात सुंदर गिफ्ट आहे. कोणाच्या आवाजावर, कपड्यांवर किंवा रंगावर टिप्पणी करू नका. सुंदरता नजरेत असते, शरीरात नाही. कोणी स्तुती केली तर हसून धन्यवाद म्हणा. नाकारून त्यांना चुकीचं ठरवणं हे संस्कार नाहीत. जिथे राहता तिथली स्वच्छता व व्यवस्था सांभाळा. संस्कृती केवळ बोलण्यात नव्हे, कृतीत दिसते. कोणाच्या मेहनतीला कमी लेखू नका. प्रत्येक यशामागे संघर्ष दडलेला असतो. आई-वडिलांच्या विचारांना जुने समजू नका. त्यांच्यामुळेच तुम्ही आज इतके विचारशील झाला आहात. काम लहान असो वा मोठं, ते निष्ठेने करा. संस्कार म्हणजे प्रत्येक कृतीत प्रामाणिकपणा. कोणाची वैयक्तिक गोष्ट इतरांशी शेअर करू नका. विश्वास हे सर्वात मौल्यवान नातं आहे. कोणी "मी ठीक आहे" म्हटलं तर आग्रह करू नका. कदाचित तो खरं सांगू शकणार नाही, पण तुमचं मौन त्याला सुकून देईल. कोणाला खाली दाखवून स्वतःला बरोबर सिद्ध करू नका. सत्याला कधी ओरडण्याची गरज नसते. दुसऱ्यांबद्दल बोलण्याआधी विचारा, तुमच्याबद्दल कोणी तसं बोलावं आवडेल का? आपले विचार जबरदस्ती लादू नका. खरी समज ती असते जी दुसऱ्याला जागा देते. दुसऱ्यांचं यश पाहून मत्सर नाही, प्रेरणा घ्या. कोणी चूक केली तर सर्वांसमोर टोचू नका. संस्कार म्हणजे अपमान अपमान करणे नाही. कोणाकडून वस्तू घेतली तर परत स्वतःहून द्या. त्यांना आठवण करून द्यावी लागणार नाही. मुलं असोत वा वडीलधारी, सगळ्यांशी नम्रतेने वागा. आपल्या कामाचं श्रेय स्वतः घेऊ नका. मीपेक्षा आपण मोठं असतं, तेच खरे टीमवर्क आहे. कोणाशी बोलताना हसून बोला. हसू ही सर्वात स्वस्त आणि सुंदर सौजन्यता आहे. कोणी चुकीचं बोलत असेल तर शांतपणे योग्य सांगून द्या. प्रभाव रागाने नाही, संयमाने पडतो. ज्यांना माफ करू शकता त्यांना माफ करा. सूड आत्म्याला थकवतो, माफी हलकं करते. जे कृतज्ञ नाहीत ते कधी सुखी होत नाहीत. प्रत्येक छोट्या क्षणासाठी धन्यवाद म्हणायला शिका. भीक देताना त्या व्यक्तीच्या डोळ्यांत बघा. त्यांना इज्जत हवी असते, दया नाही. जो वेळ देत नाही त्याला वारंवार विनंती करू नका. संस्कार म्हणजे स्वतःचीही इज्जत राखणे.
आणि लक्षात ठेवा, संस्कार शब्दात नाही, सवयीत असतात. ते रोजच्या वागण्यात दिसतात, बोलण्यात नाही. विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.